तिला सतरा सप्टेंबर रोजी समाज आक्रमक होत रास्ता रोको करण्यात आला जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकर बंजारा समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला सात दिवस झाले आहेत मात्र या उपोषणाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे आणि आज जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन अभिवादन करण्यासाठी जालना आल्या होत्या यावेळी त्या जिल्हाधिकारी कार्यालयात आल्या मात्र या उपोषणस्थळी भेट न दिल्यामुळे बंजारा समाज आक्रमक होत त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले सुमारे एक ते दोन तास हे आंदोलन चालले यावेळी प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करून दोन तासानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे मात्र आमच्या मागण्यांकडे प्रशासन व सरकार दुर्लक्ष करत आहे आणि याकडे वेळीच लक्ष द्यावे कारण हैदराबाद गॅझेटनुसार पंजारा समाज हा एसटी प्रवर्गात येतो मात्र आमच्या मागण्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे व आमच्या उपोषणस्थळीसुद्धा कोणीही येत नाही त्यामुळे सरकारमधल्या कुठल्याही मंत्र्याने आमच्या उपोषणस्थळी येऊन आम्हाला लेखी आश्वासन घ्यावे ही आमची मागणी आहे ती लवकर पूर्ण केल्या जाईल तेव्हा आम्ही हे सुरू असलेले आमरण उपोषण तात्काळ स्थगित करू आता चोवीस तासानंतर जालना शहराच्या प्रत्येक चौकाचौकात आमचे बंजारा समाज बांधव आंदोलन करतील व रास्तारोको आंदोलन करतील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे तसेच जालनाचे उपविभागीय अधिकारी रामदास तौंड यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत त्यांची समज काढली व तुमच्या मागण्या लवकरच शासन दरबारी मांडून कायदेशीर मागण्या पूर्ण केल्या जातील असा शब्द दिला आहे व आंदोलन करा मात्र स्थानिक नागरिकांना व रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही असे आंदोलन करा व प्रशासनास सहकार्य करा असेही मत रामदास तौंड जालना उपविभागीय अधिकारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले आहे तसेच उद्धव पवार बंजारा समाज आंदोलन यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती जालना आपल्या बंजारा बांधवांचं जे आंदोलन इथं चालू आहे जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांच्या मागण्यांबाबत प्रशासनाने दखल ऑलरेडी घेतलेली आहे कुठल्याही गैरसमज त्यांनी प्रशासनाबाबत किंवा शासनाबाबत करू नये अशी त्यांना विनंती करतो परत त्यांच्या ज्या मागण्या आहेत ऑलरेडी जो मोर्चा दोन दिवसापूर्वी आलेला होता आंबड चौक ते निवेदन मी स्वतः स्वीकारले ते निवेदनाची दखल घेऊन शासन स्तरावर पाठवलेलं पण आहे त्यांच्या निवेदनाची दखल शासन स्तरावर घेत नक्की घेतली जाईल फक्त या ठिकाणी त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं हो। आणि इतर जी जनता आ, जी आहे आपली जालनेकर आहेत त्यांना पण कुठलाही त्रास होणार नाही या अनुषंगाने काळजी घ्यावी आणि सर्व शांततेत फक्त प्रशासनाला सहकार्य करून आंदोलन माग मागे एवढंच विनंती आहे आज तुम्ही रोको आंदोलन केलंय काय मागणी होती काय आमची प्रमुख मागणी आहे की बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेट नुसार आणि त्याच्या अगोदर सुद्धा आदिवासी आहे भारताची निर्मिती जिथून झाली मोहन जो तो हळपा संस तिथं राहणारा मूळचा रहिवासी मूळ आदिवासी म्हणून बंजारा समाज त्या ठिकाणी ओळख आहे बंजारा समाजाच्या ज्या चालीरीती किंवा रूढी परंपरा किंवा बोलीभाषा खानपान हे सगळं वेगळं आहे आणि आदिवासीच्या सगळ्या सवल म्हणजे ज्या काही अटी आहेत त्या आम्हाला लागू पडतात महत्वाची गोष्ट म्हणजे काल म्हणजे काही दिवसापूर्वी मराठा समाजाला मरा म्हणजे जो हैदराबाद गॅजेट आहे तो लागू करण्यात आला कारण हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाज हा कुंदी दाखवण्यात आलेला आहे त्याच हैद हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा म्हणजे आदिवासी दाखवण्यात आलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट हा मराठवाडा पुरता लागू आहे मराठवाड्याचं ज्या म्हणजे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि हैदराबाद स्टेटची निर्मिती झाल्यानंतर हैदराबाद स्टेटमधून त्यावेळेसचे पाच जिल्हे आत्ताचे आठ जिल्हे हे महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करण्यात आले त्यावेळेस असा करार झाला हैदराबाद स्टेटचा आणि महाराष्ट्राचा हैदराबाद स्टेटमध्ये बंजारा समाजाला ज्या काही सोयी सवलती आहेत त्या आम्ही महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारतर्फे देऊ तशा वर्गाच्या आम्हाला कोणत्या सोयी सवलती दिल्या नाही आणि विशेष सांगू इच्छितो जर हैदराबाद गॅजेटनुसार जर समजा मराठा समाजाला आरक्षण देता येतं आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा देतात कारण तीनशे एकाहत्तर कलमानुसार राष्ट्रपतीला तसे अधिकार आहेत तसं आदेश पारित करण्याचे सुद्धा अधिकार आहेत की आणि मराठवाडा पुरते मराठवाडा सीमित राखून आम्हाला आदिवासीची सवलती राष्ट्रपती महोदय आम्हाला देऊ शकतात तशा प्रकारचं निवेदन किंवा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपतीकडे पाठवायला हवा परंतु आजच्यापर्यंत तशा प्रकारचा अहवाल पाठवला नाही आम्ही दोन या आठ दिवसापासून आमच्या बंजारा समाज आक्रमक होतोय ठिकठिकाणी बंजारा समाजाचे तरुण युवक जातीसाठी बलिदान करायला तयार होत आहेत आजपर्यंत तीन जणांचे बळी थीक गेले काल मंटा तालुक्यातील लिमखेडीतील एका तरुणाने आपलं जीवन संपवलं या ठिकाणी दोन तरुण आठ दिवसापासून उपोषणावर बसलेत कोणताही प्रशासक या ठिकाणी त्यांच्या उपोषणाची दखल घ्यायला आला नाही जिल्हाधिकारी आला नाही आरोग्य विभाग आला नाही आणि आज, ले ले, आज वन्णारी वन्णारी तर त्या तरुणांची प्रकृती अतिशय खरावली आहे बी पी लो झालेले शुगर अतिशय हाय झालेले आहे परंतु तरी कोणी दखल घेत नाही आज पालकमंत्री या ठिकाणी आल्या आमची विनंती होती पालकमंत्र्याला की तुम्ही म्हणता की बंजारी बंजारी एक आहोत आपण एक आहोत मग जर तुम्ही आमच्या विचाराची सहमत असाल समताक्ष असाल तर तुमचं काम होतं की तुमच्या समाजाचा किंवा तुमच्या विचाराची ज्यांचा समज आहे त्या समाजाचा एक एक दोन तरुण या ठिकाणी उपोषण आहेत प्राण प्राणांतिक उपोषण करतायत शेवटच्या अंतिम घटक उपोषण आपण त्यांना भेट दिली पाहिजे त्यांचं सात्वन केलं पाहिजे त्यांना शासनाकडे भांडून तुमच्या मागण्याच्या मी का अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन द्यायला पाहिजे हवं होतं परंतु पालकमंत्री या ठिकाणी थांबले आहेत त्या सरळ गेल्यात म्हणून जनतेचा आक्रोश सोपावून आला आणि बंजारा समाजाला जोपर्यंत आदिवासीच्या सवलती मिळतात तोपर्यंत आम्ही काही स्वस्त अशा प्रकारचा सुख या समाज बांधवातून निघत होता आज काही मान्यवर काही प्रशासकीय सेवतील अधिकारी या ठिकाणी आले अप्पर जिल्हाधिकारी एस डी एम तहसीलदार मॅडम त्यांनी आम्हाला विनंती केली आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन पोलीस प्रशासनातील डी वाय पी कुलकर्णी साहेब शेवाळे साहेब शेळके साहेब हे सुद्धा आले त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आजचा जे रस्ता रोको या ठिकाणी आंदोलन केलं होतं त्याला स्थगिती दिली परंतु स्थगिती चोवीस तासासाठी दिली आजच्या दहापासून तर उद्या दहापर्यंत प्रशासनातील राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री यांनी या ठिकाणी यावं आमचं निवेदन स्वीकारावं या ठिकाणी जा उपोषण करताना धीर द्यावा आणि तुम्हाला आदिवासीच्या सवलत तशा प्रकारची मागणी शासनाकडे करू अशा प्रकारचं लेखी निवेदन आश्वासन की लेखी निवेदन आम्हाला द्यावं यासाठीच आम्ही म्हणजे अशा प्रकारची मागणी केली त्यांनी आम्हाला शब्द दिला उद्या दहापर्यंत प्रशासकीय सेवेतील राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी येईल तुमचं निवेदन घे आणि जर आला नाही तर उद्या दहा वाजता जालन्याच्या चोर बाजूने ज्या ज्या ठिकाणावरून जालन्यामध्ये पडत हे सगळे रस्ते आम्ही या ठिकाणी बंद करावं चक्का जाम आंदोलन करावं काय परिणाम होईल त्याची आम्ही परवा करा नाही आम्हाला येरी गुन्हेगार जमात म्हणून आमच्या समाजाचा उल्लेख केलेला आहे आम्ही गुन्हेगारी आहोत आमच्यावर गुन्हे दाखल करा आम्हाला जेलमध्ये टाका मारायचं तर मारा आमचा समाज आता पाठीमागा हटणार नाही እእን እእን እን እእን